असं म्हणतात, आगीशी आणि पाण्याशी कधीही खेळ करू नये, नाहीतर प्राणांची गाठ असते. मात्र तरीही social media वर प्रसिद्धी मिळवण्यासाठी म्हणा किंवा आनंद मिळवण्यासाठी म्हणा, सध्या अशाच काही घटना घडताना आपण बघतोय. मुसळधार पडणाऱ्या पावसातून नद्यांना आलेल्या पुराच्या पाण्यात अनेक ठिकाणी धोकादायक पद्धतीने लोक उड्या घेत आहेत. मात्र याच उड्या प्रशासनासाठी आणि पालकांसाठी मोठा चिंतेचा विषय बनलाय. आपण आज अशीच एक घटना बघणार आहोत, अकोल्यातल्या मुंडगाव इथली. मुंडगाव इथल्या चंद्रिका नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात अनेक तरुणांनी उड्या मारत पोहण्याचा आनंद लुटला. मात्र त्यांचं हे साहस नक्कीच धोक्याचं ठरू शकतं. तरुणांसह मुलं पुराच्या पाण्यात उड्या मारत असताना प्रशासकीय यंत्रणेकडून मात्र याकडे दुर्लक्ष केलं जातंय. त्यांना रोखण्यासाठी किंवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अशा उड्या रोखणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे.